जवळजवळ दोन हजार विद्यार्थ्यांना शंभर टक्के प्लेसमेंट मिळणारा हा इतका चांगला प्रकल्प आज केवळ आणि केवळ भुजबळांमुळे त्या ठिकाणी रखडलेला. Central Institute of Petrochemical Engineering Technology संपूर्ण नाशिककरांना त्या इंदिरानगर बोगद्याचा अडथळाचा सामना त्या ठिकाणी करावा लागतो. केवळ आणि केवळ आपलं घर तिथं आहे म्हणून तो रॅम्प तिथं उतरून आपल्या घराजवळ कसं जाता येईल. मनही मोठं ठेवा, एखादा जर कोणी काम करत असेल त्याचं नावही घ्यायला शिका. आज जर तसं पाहायला गेलं तर आपल्याकडे CIPET, Central Institute of Petrochemical Engineering Technology ही जी संस्था आहे ही या अगोदर पनवेलला मान्यता मिळाली होती, तिथं जागा मिळत नव्हती म्हणून आपण ती नाशिकला मंजूर केली. परंतु नाशिकला मंजूर केल्यानंतर भुजबळांनी फक्त ती त्याला विरोध केला त्याला विरोध केला आणि तो प्रकल्प जवळजवळ त्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून जवळजवळ दोन हजार विद्यार्थ्यांना शंभर टक्के प्लेसमेंट मिळणारा हा इतका चांगला प्रकल्प आज केवळ आणि केवळ भुजबळांमुळे त्या ठिकाणी रखडलेला. त्यानंतर जे फ्लायओव्हरचं सातत्यानं ते दाखवण्याचा प्रयत्न करतात का हा माझ्या काळामध्ये झाला, तर त्यांना त्यांना माझी आव्हान आहे का त्यांनी जे फ्लायओव्हरचं सातत्याने ते सांगता तर त्याची जी मंजुरीची प्रत आहे त्यांनी दाखवायची का ती दोन हजार नऊ म्हणजे निवडणुका लोकसभेच्या एप्रिल दोन हजार नऊला झाल्या त्याच्या अगोदर त्याची मान्यता मिळाली. त्या उलट त्यांनी काय काम केलं का त्या आज जर आपण पाहिलं तर संपूर्ण नाशिककरांना त्या इंदिरानगर बोगद्याचा अडथळा, वाहतुकीचा अडथळाचा सामना त्या ठिकाणी करावा लागतो. केवळ आणि केवळ आपलं घर तिथं आहे म्हणून तो रॅम्प तिथं उतरून आपल्या घराजवळ कसं जाता येईल आणि नाशिककर म्हणजे स्वतःची सोय पाहायची आणि इतर नाशिककरांच्या वाहतुकीची कोंडी त्या ठिकाणी करून ठेवायची, अशा प्रकारचे विकास पुरुष येते. आणि म्हणून आमचा या ठिकाणी सांगण्याचा उद्देश हाच आहे का कुठल्याही कामाचं उगीच श्रेय घेऊ नका आणि असं मन मोठं मनही मोठं ठेवा. का एखादा जर कोणी काम करत असेल त्याचं नावही घ्यायला शिका. आणि ते जर आज तुम्ही तिथं उद्घाटन करणार आहे ना, त्यांना भाषणामध्ये फक्त सगळे समोर तिथले स्थानिक लोक असतील तर त्यांना स्थानिक काय सीपीआरआयचे पण अधिकारी असतील किंवा प्रशासनाचे पण असतील तर त्यांना फक्त विचारावं भाषण करताना का हा प्रकल्प कोणी आणला, म्हणजे कोणामुळे आज हा प्रकल्प इथं उभा आहे.